प्रभाग क्रमांक दहाच्या विकासासाठी पुन्हा एकदा सौ शेवंता वाघमारे उतरल्या निवडणुकीच्या रिंगणात. प्रभाग क्रमांक दहा मधून अनुसूचित जातीमधून महिला उमेदवार शेवंता वाघमारे या काँग्रेसकडून इच्छुक आहेत. त्यांनी आताच या ठिकाणी मुलाखत दिलेली आहे. तर शेवंता वाघमारेंचं काम आपल्याला जाणतोच आपण सर्वजण, आपल्याला ते काही नवीन नाही आहेत. अतिशय धडाडीच्या आणि शिवाय लोककलाकारांसाठी सुद्धा त्यांनी खूप काम केलेलं आहे. आपल्या प्रभागातल्या अनेक महिलांच्या आणि सर्व नागरिकांच्या समस्या त्यांनी घेतलेल्या आहेत आणि त्याचं निराकरण सुद्धा त्यांनी इतके वर्ष चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. तर त्याबद्दल त्यांच्याकडून विकास कामाबद्दलचा थोडक्यात आराखडा आमचे उपसंपादक अरुण पवार घेतील.
नमस्कार मॅडम.
नमस्ते.
आज या ठिकाणी sangli येथील ऑफिसर क्लब या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं मुलाखती झाल्या. त्यामध्ये नामदार जयंतरावजी पाटील साहेब, माजी मंत्री माजी मंत्री विश्वजित कदम, खासदार विशालदादा पाटील यांना त्या आता मुलाखत देऊन आल्या. त्या अनुषंगानं वार्ड नंबर दहामध्ये त्या मागासवर्गीय महिला त्या उत्सुक आहेत. त्या अनुषंगानं त्यांची भूमिका काय आहे त्यांनी कथन करावी.
मी शेवंता वाघमारे, वार्ड क्रमांक दहा अ मधून एस सी महिलामधून काँग्रेसकडून इच्छुक आहे आणि मी दोन हजार तेरा ते दोन हजार अठरामध्ये निवडणूक काँग्रेसकडून लढवून मी निवडूनही आले होते. त्यावेळेस मी म प्रभागातील भरपूर कामं, रस्ते, गटरी तर केलेच केले, शौचालयांच्यावर मी भर दिला, हागणदारी मुक्त दोन ठिकाणचं केलं मी. आणि नवीन वसा शाहू कॉलनी आणि संभाजी कॉलनीमध्ये गेले पंचवीस ते पन्नास वर्षात ड्रेनेज लाईन नव्हते, ती ड्रेनेज लाईन टाकायचं काम मी त्या ठिकाणी केले. मोठ्या प्रमाणात सांगायचं म्हणजे आमच्या झोपडपट्टी भागात लहान लहान घरं आहेत आणि त्या ठिकाणी मुलांना अभ्यास करायला जागा नसल्याकारणानं मी त्या ठिकाणी अभ्यासिका आणि ज्ञानज्योती वाचनालय त्या ठिकाणी मी केले. रमाई उद्यानचं सुरुवात मीच केले. ते कंपाऊंड बांधायचं, पेविंग ब्लॉक त्याच्या भोवतीने घातलं घालायचं काम मी केले. दोन हजार अठराला मला एस सी जनरल पडल्या कारणानं तिकीट मिळालं नव्हतं. मी त्यावेळेस बंडखोरी केलं होतं. मी बंडखोरी केल्यामुळं राष्ट्रवादीचे दोन सीटा पडल्या होत्या त्यावेळेस. तर ज्यावेळेस मी निवडून येताना मला जेवढी मतं पडली होती तेवढं मी बंडखोरी केल्यानंतर सुद्धा मला तेवढी मतं पडली होती. प्रभाग दहा हे माझा परिचयाचा आहे. नुसतं इलेक्शन आल्यावर मी बाहेर येतोय असं अजिबात नाही आहे. इलेक्शन असो नसो, मी नगरसेविका होण्यापूर्वीपासून मला बाळकडू मिळाल्यासारखं झालं आहे. पुरोगामी विचारात सगळ्या संघटनेत माझं काम असते. त्या कामामुळं मी आत्ता नगरसेविका नसले तरी माझं समाजात काम आहे.
बचत गटाच्या माध्यमातून, पतसंस्थेच्या माध्यमातून लोकांपर्यंत मी पोचतोय. महिलांना मी बचत करण्याची सवय लावलं आणि महिलांना छोटे मोठे मी उद्योगधंदे उभा करण्यासाठी मी कर्ज पण उपलब्ध करून दिलं.
दोन हजार पंधरामध्ये आपण उमेदवारी न मिळाल्यामुळे बंडखोरी केली, सॉरी अठराला.
अठराला
आता या प्रभागातून आपणाला उमेदवारी मिळाली अथवा न मिळाली तर तुमची पुढची भूमिका काय असेल?
मी ह्यावेळेस नेत्यांचं मत मानणार आहे. नेते जे जसं म्हणतील तसं मी ऐकणार आहे.
पक्षाच्या पाठीशी उमेदवार त्याच्या राहणार.
हो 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 हां.
आपलं जे आता इथून पुढं विकासाचं धोरण आणि अ, थोडंफार महिला सबलीकरण आणि महिला सक्षमीकरण अ, या संदर्भातलं आपलं धोरण आहे ते आपण थोडक्यात स्पष्ट करा.
झोपडपट्टीचं आमचं प्रमुख एक काम आहे आणि आमच्या भागात दोनशे दहा खोल्या आहेत. ते सर्वेचं एक सिटी सर्वेला नाव लावायचं एक राहिले, ते काम प्रामुख्यानं मी घेणार आहे. कलानगरमध्ये बरेच कुटुंब तिथं राहायला आहेत. गटर निम्मे गटर झाल्यात, पण ते गटरीचं पाणी कुठं सोडायचं हा मोठा खूप प्रॉब्लेम आहे. ते एक मी सोडवण्याचा प्रयत्न करणार आहे. वडर कॉलनीत तली काही कामं आहेत, तिथं एक आपल्या चौकात एक शिल्प बसवायचं आहे, तेही काम मी तिथं त्या ठिकाणी करणार आहे. आणि सगळ्या भागात, सुशिक्षित भागात असून दे, आमच्या स्लम एरियात असून दे, सगळीकडं मी काम करणार आहे.
अ, छोट्या मुलांसाठी आणि ज्येष्ठ नागरिकांसाठीचा आपला धोरण काय असेल?
छोट्या मुलांसाठी शाळा नंबर बावीसच्या तिथं आज रोजी मी तिथं त्याचा पाठपुरावा केल्यामुळं तिथं ग्राउंड म्हणजे मंजूर झाले. वर्क ऑर्डर ह्या ह्याच्यासाठी राहिले, आचारसंहितेमुळं वर्क ऑर्डर निघायचं राहिले. ओपन जिमची मी मागणी केली, ते वयस्कर मुलांना सगळ्यांनाच ओपन जिम आणि ते ग्राउंड तिथंच करायचं आहे. आणि मॅडम मी तुम्हाला सांगते, तिथं मी कराटेचं लहान मुलांसाठी घेतलेले, लहान मुलांचा डान्स क्लासेस वगैरे मी घेतलेले आहेत आणि अजून चालू आहेत.
वार्डाच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव झटणाऱ्या शेवंताताई वाघमारे या आपल्यासोबत होत्या आत्ता आणि त्यांच्या या सर्व कामाला अ, आपल्या पूर्ण अ, news टीमकडून खूप खूप भावी वाटचालीस शुभेच्छा. धन्यवाद.
मॅडम धन्यवाद, धन्यवाद.